जसं आता मन चंचल आहे, तसा आत्मा स्थिर आहे. तो सर्व काही गोष्टी आपण ज्या डेलीमधल्या चालल्या आहेत तो अनुभवतोय, साक्षीदार आहे. तर अशा वेळी ह्या दोघांमधला संबंध काय किंवा नातं काय या दोघांचं?
नातं तसं पाहायला गेलं तर काहीच नाही. सूर्य असला पाहिजे. सूर्याच्या असण्यानं सर्व गोष्टी घडत राहतील. तशा प्रकार आत्म्याचं अस्तित्व असणं आवश्यक आहे. मग आत्म्याचं अस्तित्व असलं की आपल्या शरीरात जी 36 तत्व आहेत कार्यान्वित होतात आणि आपलं काम करतात. त्याच्यामध्ये चेतना येते. थोडक्यात चेतना म्हणजे त्याच्यामध्ये जीव येतो आणि ती चेतना त्याच्यामध्ये आली की ते आपापलं काम करत असतं. तसं मन पण तसंच एक इंद्रिय आहे. जशी आपल्याला 10 इंद्रिय आहेत, तसं 11वा मन, 11व्या इंद्रिय म्हणून मनाला मानतात अध्यात्मामध्ये. तर हे जे मन आहे त्याचा आणि आत्म्याचा तसा काही संबंध नाही. आत्म्यावर काहीही परिणाम होत नाही. आनंद झाला तरी तो उतून मातून जात नाही आणि दुःख झालं तरी काही होत नाही. ज्या रिॲक्शन, ॲक्शन ज्या होतात त्या मनावर होतात. आपल्या मानवी शरीरात नाही तर संपूर्ण प्राणीमात्रांच्या शरीरामध्ये मन हे अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि त्याच्याकडेच नेमकं दुर्लक्ष झालेलं आहे. दुःख कुणाला होतं? हृदयाला नाही होत, मनाला. बुद्धीला नाही होत ते. आनंद जो आहे तो आनंद कुणाला होतो? मनाला होत असतो. म्हणून मन हे फार महत्त्वाचं इंद्रिय आणि त्याच्यावरच अध्यात्मशास्त्रामध्ये अभ्यास केला आणि त्यालाच घडवण्याचा प्रयत्न अध्यात्मशास्त्राने केला. विज्ञान जसं भौतिक सुखांवर जास्त फोकस करतं, तशा प्रकारे अध्यात्मशास्त्र जे आहे ते मनाला जास्त फोकस करतं. आणि मन तुमचं जर पवित्र झालं, जैसी गंगा वाहे वैसे ज्याचे मन, भगवंत जाण त्याचे जवळ. तसं पाहायला गेलं तर गंगेमध्ये कितीतरी घाण आहे, परंतु आम्ही तिला पवित्र मानतो, माता मानतो आणि माता म्हणून तिच्याकडे पाहतो आणि तिच्यामध्ये स्नान केलं की आम्ही स्वतःला पवित्र समजून घेतो. गंगा जशी इतरांना पवित्र करते, तशा प्रकारे आपलं मन पवित्र झालं तर जग आपल्यासाठी पवित्रच आहे.
वाहते.